मांडली. मला वाटतं त्यांच्यासाठी वेगळा कार्यक्रम ठेवावा लागेल. पूर्ण एक पात्री कार्यक्रम 2 तासाचा कार्यक्रम वेगळा ठेवावा लागेल. भरपूर मसाला आहे. नांदेड जिल्हा असो, बाजूचा परभणी हिंगोली जिल्हा असो, लातूर असो, हे सगळे काँग्रेसचे गड. कुठेतरी आपण कमी पडलो आणि म्हणून या 5 वर्षामध्ये थोडीशी गडबड होऊन गेली. पण मला वाटतंय आज ही संधी आलेली आहे. आपण आता निर्णय घेऊन ही जागा पुनश्च एकदा, मागच्या वेळेस राजू सातव आले, नांदेड आली, हिंगोली आली, यावेळेस सुद्धा या दोन्ही जागा बाकी आल्याच पाहिजे, पण या दोन्ही जागा मताधिक्याने आल्या पाहिजेत मित्र. ही माझी अपेक्षा आपल्या सर्वांकडून राहणार आहे. वेळेची कमतरता, शेवटचा दिवस प्रचाराचा, पण माझ्या मनात होतं. कालच माझी सुभाषरावांची भेट झाली, राहुल गांधींची सभा जोरदार सभा झाली आणि कालच मी ठरवलं होतं आज सकाळी जायचं, एक सभा तरी घेऊन यायला. खरं म्हणजे सुभाष वानखेडेंच्या प्रचाराला मी यायची आवश्यकता असं अजिबात नव्हतं, कारण वातावरण सांगतंय याला काही वेगळ्या प्रचाराची गरज नाही. हा विराट जनसमुदाय सांगतोय की 100% या ठिकाणी वातावरण बदल आहे. आपण पाहतोय 3 राज्यामध्ये काँग्रेस निवडून आली, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड. या तिन्ही राज्यामध्ये परिवर्तन झालं. हे संकेत कशाचे आहेत? तर देशामध्ये वाहणाऱ्या मोदीच्या विरोधातल्या वातावरणाचे संकेत. या 3 राज्यामध्ये झालेल्या निवडणुकीवर पाहिलं, त्या ठिकाणी 15-10-10 वर्ष जे भाजपचं राज्य होतं ते लोकांनी त्याला दूर सारलं. आणि हे सगळे मोठे मोठे माणसं ज्याला म्हणू आपण, रमण सिंग, त्या ठिकाणी विजयराजे शिंदे आणि तुमचे शिवराज सिंग चौहान, ही सगळी मंडळी त्या ठिकाणची ही जी सत्ताधीश होती, ज्यांचा लोकांशी संबंध राहिला नाही, 15-15 वर्ष मुख्यमंत्री राहिली, लोकांनी सांगितलं आता यांना दूर केलं पाहिजे, यांना दूर केल्याशिवाय सामान्य माणसाला न्याय मिळणार नाही. आणि खरं झालं ते तिन्ही राज्यामध्ये बदल झाला आणि तो बदल झाल्यानंतर 24 तासाच्या आत या तिन्ही राज्यामध्ये कर्जमाफी काँग्रेस पक्षाने करून टाकली, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि म्हणून मित्र हो, रमण गए, रमण गए, रमण सिंग, रमण गए रानी गई, रमण गए रानी गई, चले गए शिवराज मामा, रमण गए रानी गई, चले गए शिवराज मामा. सुभाष राव, 18 तारीख के बाद बंद हो जाएगा चाय वाले का ड्रामा. लक्षात ठेवा. हा ड्रामा जो झालाय देशामध्ये, चाय पे चर्चा, चाय उगीच चर्चा, बोगस झाला. कसली चर्चा हो? ज्या हदगाव तुमच्या ज्या ठिकाणी यवतमाळमध्ये चाय पे तातू देशमुखांना माहिती आहे सगळं. दावडी गावामध्ये आले, चहा प्याले फुकटचा, गरीब माणसावर बसले, देशाचा पंतप्रधान बोलतोय. पंतप्रधान संविधानिक पदावर एवढा मोठा माणूस, त्या पदाची काही गरिमा, त्या पदाची इज्जत, त्या पदाचे मोठेपण ह्यांना फक्त ते दिसतंय. एखादा राज्याचा मुख्यमंत्री जसं वागतो तसं देशाचा पंतप्रधान वागू शकत नाही.
पण त्या ठिकाणी चाय पे चर्चा केली, भरमसाठ आश्वासनं दिली आणि त्या चाय पे चर्चा नंतर आपण पाहतोय तिथे काही घडलं नाही. त्या माणसाने शेतकरी जशी चाय पे चर्चा केली त्या माणसाने आत्महत्या केली, त्या माणसाने आत्महत्या केली शेतकऱ्याने. आणि खिशामध्ये चिठ्ठी ठेवून काय सांगितलं की माझ्या आत्महत्याला फडणवीस आणि नरेंद्र मोदी जबाबदार आहेत. हे कोणी सांगितलं? मेलेल्या माणसाने सांगितलं. आता मला सांगा, एखाद्या चिठ्ठीमध्ये माझं किंवा वानखेड्याचं नाव असतं, आम्हाला पोलिसांनी सोडलं असतं का? आम्हाला रोज घेऊन गेले असते पोलीस स्टेशन. तिकडे नरेंद्र मोदी आणि इकडे देवेंद्र, दोघांना कोणी विचारायला तयार नाही. सत्ता यांची, सत्ताधीश हे, पोलीस त्यांची. अशा पद्धतीने थट्टा करण्याचं काम. सुशिक्षित बेरोजगार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे या राज्यातला. गेल्या 45 वर्षामध्ये एवढी बेरोजगारी देशामध्ये निर्माण झाली नव्हती, एवढी बेरोजगारी आज देशामध्ये निर्माण झाली आहे. यांच्या काळामध्ये 5 वर्षामध्ये हाताला काम नाही मित्र. म्हणजे तुम्हाला सांगतात तुम्हाला दरवर्षी 2 कोटी नोकऱ्या देऊ, 5 वर्षामध्ये 10 कोटी लोकांना रोजगार देण्याची भाषा होती, पण 5 वर्षामध्ये नोकऱ्या कोणाला मिळाल्या नाही. कर्जमाफीचा पैसा अजून 2 वर्ष झाले मिळाला नाही. लोकांना सांगतात कर्जमाफी झाली, 34,000 कोटी झाली, अमुक झालं तमुक झालं, पैसा अजून ग्रामीण भागातल्या लोकांना मिळाला नाही, बँकेत पैसा जमा झाला नाही, कर्जमाफी झाली नाही, जुना पैसा मिळाला नाही म्हणून नवीन कर्ज मिळत नाही, थकबाकीमध्ये शेतकरी बसला आहे. अशा अवस्थेमध्ये मित्र ही मंडळी आज मतं मागत फिरत आहे. त्यांचा जाहीरनामा म्हणजे जुना जाहीरनामा, फक्त तारीख बदलली, 2014चा जाहीरनामा पुन्हा 2019 लिहिलंय आणि त्याच जुन्या गोष्टी फक्त शिळ्या कडीला ऊत आणायचं काम चाललंय. लबाडाचं आमंत्रण ज्याला म्हणू ना, खरं खाल्ल्याशिवाय काही खरं नाही. अशा प्रकारची अवस्था या शिवसेना भाजपच्या लोकांनी या देशाची आणि महाराष्ट्राची करून ठेवली आहे. मित्र हो, राहुल गांधी एक असं व्यक्तिमत्व आहे जे बोलेल ते करून दाखवेल. मित्र हे मला मुद्दा या ठिकाणी सांगितलं पाहिजे. काँग्रेस डिलिव्हर करेल. काँग्रेसचा हा जाहीरनामा लोकांनी आज या ठिकाणी राहुल गांधीच्या सहीचा जाहीरनामा आज लोकांसमोर आहे. या जाहीरनाम्यामध्ये म्हटलेलं आहे की लोकांच्या अपेक्षा मी पूर्ण करू, काँग्रेस डिलिव्हर करेल, काँग्रेस देईल, लोकशाहीला खऱ्या अर्थाने मजबूत करण्याचं काम काँग्रेसच करेल, ही भूमिका राहुल गांधींनी सांगितलेली आहे. आज प्रत्येक माणूस भीतीने जगतोय. व्यापाऱ्यांना भीती, इन्कम टॅक्सची भीती, जीएसटीची भीती, पैसा मिळत नाही, नोकरांना काढून टाकावं लागलं, त्या ठिकाणी नोटबंदी झाली, नोटबंदी झाल्यामुळे लोकांच्या हातामधलं उत्पन्नाचं साधन गेलं, गरीब माणसाकडे पैसे राहिले नाहीत, ग्राहक बंद झाला आणि सामान्य माणसाला धंदा जो करत होता आमचा छोटा, मी काही फार मोठा उद्योगपती म्हणत नाही, परंतु जो माणूस मध्यमवर्गीय आहे, जो छोटे मोठे व्यवसाय करतो, व्यापार करतो, किराणा दुकान चालवतो, त्याचाही धंदा 50% खाली आला आणि 50% खाली आल्यामुळे दुकानातले नोकर सुद्धा काढून टाकावे लागले. मग 2 कोटी रोजगाराची भाषा जाऊ दे, बेरोजगारीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढ झाली की आत्महत्येचं प्रमाण जे वाढत चाललंय, प्रामुख्याने हे कारण, हे धोरण या सरकारचं आहे मित्र. आणि हे म्हणतात मी देशचा चौकीदार आहे, मी देशाचा चौकीदार आहे, मी तुमचा जनसेवक आहे. मित्र, यांनी या भानगडी करून ठेवल्या. 500 कोटीचं विमान 1500 कोटीला घेतात, मग 40,000 कोटीपेक्षा मोठा घपला यांनी केलेला आहे. हा देशाचा चौकीदार, काय म्हणायचं याला? देश का चौकीदार, देश का चौकीदार. ही भाषा आज प्रत्येक जनमानसाच्या मनामध्ये आज भावना येऊ लागलेली आहे. संवैधानिक संस्था मोडीत काढल्या, संवैधानिक संस्था मोडीत काढल्या. सुप्रीम कोर्टाच्या हस्तक्षेप सुरू झाला, हायकोर्टात हस्तक्षेप सुरू झाला, लहान लहान कोर्टामध्ये सुद्धा त्या सरकारने माणसं पेरायला सुरू केली. सुप्रीम कोर्टाच्या जजेसनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं आम्ही सुद्धा सुरक्षित नाही. आता विचार करा, कोर्टाने सुद्धा जर अशा प्रकारची खंत व्यक्त केली असेल तर मग सामान्य माणसाला न्याय कुठे मिळणार? रोजगार नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चालल्या, देशामध्ये कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला. आणि आज काय चाललंय? भाजपने उमेदवार उभे करायचे, काँग्रेसला पाडण्याचा प्रयत्न करायचा. एवढंच नव्हे तर वंचित आघाडीला हाताशी धरून काँग्रेसला मतं मिळणार नाहीत, मिळू द्यायची नाहीत, तुमची मतं भाजपला नाहीत तर काँग्रेसला द्यायची, तर तिसरीकडे वळवा. हा उद्योग नांदेडमध्ये चालू आहे, हाच उद्योग हातगावमध्ये चालू आहे. तो कशाकरता चालू आहे की तुमची मतं हा काँग्रेसला मिळता कामा नये आणि काँग्रेसला मिळाले तर वानखेडे साहेब 100% येणारच आहे, चिंता करून येणार, 100% येणारच, वाद नाही त्याच्यामध्ये. परंतु ही मतं अन्यत्र फिरवण्याचं काम या मंडळींनी सुरू केलेलं आहे मित्र हो. त्याच्यामुळे मला हात जोडून विनंती करायची आहे की वंचित आघाडी म्हणजे भाजपचीच बी टीम आहे, वंचित आघाडी म्हणजे भाजपचीच बी टीम आहे. तुमची मतं या ठिकाणी खराब करण्याकरता उभ्या केलेले उमेदवार आहेत. वेगवेगळे समाज उभे करून द्यायचे आणि मग जातीवादा नाव, माझ्या समाजाचा माणूस आहे, माझ्या जातीचा नाव माणूस आहे, माणसाला, सामान्य माणसाला कळत नाही. आपली मतं इकडे गेली. मागच्या वेळेस काय घडलं? राज्या पक्ष हे सगळे पक्ष आम्ही एकत्र आणले आणि 56 इंच छातीला 56 आम्ही आव्हानं देऊ. मित्र, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, जोरदारपणे प्रतिक्रिया आम्ही करणार या ठिकाणी लढा देण्याकरता. मित्र, आम्ही एकत्र आलेलो आहोत. देशातले बाकीचे अन्य मंत्री याची गडकरी पण इकडेच येतात. म्हणजे एवढा धसका घेतलाय नांदेडचा आणि परभणीचा की त्यांना वाटतं की आता इकडे जर आम्ही नाही आलो तर उद्या आमच्या विधानसभेला नायनाट आमचा होणार आहे. पण मुख्यमंत्री याच भागात फिरत आहेत आजही या तिकडे रोज पकडले नांदेड हिंगोली, नांदेड हिंगोली रोज चालू आहे. तर मित्र, असा दणका द्या की परत हिंमत याने करू नये या ठिकाणी यायची.
जोरदारपणे मी मला खात्री, ह्या मैदानामध्ये अनेक सभा मी या ठिकाणी घेतल्या, या मैदानामध्ये अनेक सभा मी घेतल्या, पण आजची विराट सभा काय आगळी वेगळी काढून घेतोय. हे जमिनी कुठे चालल्या आहेत? तर मोठ्या उद्योगपतींच्या हातामध्ये सगळ्या जमिनी द्यायच्या आणि गरीबाला बाजूला. म्हणजे सबका साथ सबका विकास फक्त नावाला आहे, सबका साथ सबका विकास फक्त नावाला आहे. महागाई वाढवून ठेवली, सिलेंडरचं पाहिलं काय झालं, उज्ज्वला सिलेंडरचं पाहिलं पण काय झालं, कुठंही आणि पेट्रोल असं काँग्रेसमध्येच आहेत असं वाटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. दुसऱ्या पक्षात होते, आमचे नेहमी मैत्रीचे संबंध असायचे. आता मॅच फिक्सिंग नव्हती कधी आमची, ते वेगळे आम्ही वेगळे होतो. परंतु सुभाष वानखेडे एक धडाडीचा नेता, एक प्रामाणिक कार्यकर्ता, ज्या ठिकाणी राहिला त्या ठिकाणी प्रामाणिकपणे राहिला, हे स्पष्टपणे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळे त्यांचे विचार आणि त्या विचाराने ते तिथून बाहेर पडले त्या पक्षातून. ही वस्तुस्थिती आहे. तिथे जे काही चाललेलं आहे केवळ धंदा चाललेला आहे. पक्षनिष्ठा, सार्वजनिक काम, सामाजिक अपेक्षा या सगळ्या बाजूला सारून निव्वळ धंद्याचं राजकारण, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हा कार्यक्रम भाजप शिवसेना सध्या राज्यात राबवत आहे. की पैशापोटी त्यांना सामान्य माणूस दिसत नाहीये, सामान्य माणसाच्या हालापेष्टा काय ते त्यांना दिसत नाहीये. आणि त्यामुळे 5 वर्षाच्या कालावधीमध्ये